मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
मंडळी, आपल्या रोजच्या आहारातून शरीराला आवश्यक असणारे जीवनसत्व आणि खनिज मिळत असतात. त्याचं प्रमाण कमी अधिक झालं तर शरीरात विविध प्रकारचे रोग किंवा व्याधी निर्माण होऊ शकतात. म्हणूनच आपला आहार विहार कसा असावा, आरोग्यपूर्ण जीवनशैली कशी असावी याविषयी मार्गदर्शन करत आहेत आहारतज्ञ डॉक्टर स्मिता लेले, विज्ञानम जनहिताय या आपल्या मालिकेत.
खाण्यातनं मिळालेलं कॅल्शियम हाडामध्ये डिपॉझिट थायरॉईडमुळे होतं, पण जर ते रक्तातलं कॅल्शियम कमी झालं तर त्याच्या बाजूला चार छोट्या बहिणी बसल्यात पॅराथायरॉईड, तर दुसरं केमिकल तयार करतात संप्रेरक, आणि सरळ आपलं बोन म्हणजे हाड किंवा दात थोडासा विरघळवतात आणि रक्तात परत कॅल्शियम देतात.
प्रसारण शनिवार दिनांक एकतीस मे रोजी रात्री नऊ वाजता आणि पुनःप्रसारण रविवार दिनांक एक जून रोजी सकाळी साडेनऊ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.